अरे अरे, ब्रेक लाव, ब्रेक लाव, अरे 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 अरे. लय दिवसातून भेटला गाड्या, जीवाचा मित्र आहे माया तू.
31 डिसेंबर आहे.
काम होणार, ओके करू, करायचा करायचा.
हा करायचं ना? हा मग पार
पण ते माझ्या माग लय काम राहत राव,
काय काम राव.
भवळ्या गळाल्या माझ्या, काम धंदे करून टाइमच भेटाना.
एकतीस एक असा दिवस कधी यायचं नाही.
करू करू, पण नियोजन करावंच लागे ना, नियोजन करावं.
हा हा 31 डिसेंबर बरं का.
हा 31 डिसेंबर.
हा आणि काय ही सारखं रोज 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 काय? हा हा
काय आता पोटा पाण्यात बघावं लागत आहे. हा लय दिवसातून भेटला राव तू.
काय हे असलं बरोबर नाही. हा सध्या हाय जागेवरच आहे, जागेवरच आहे.
कुठं आहे सध्या तू? जागे व्हायचे का?
हा, हा, हा.
बरं आहे ना बाकी सगळं?
हे किती दिवस असं करायचं?
आता काय आहे, धोत्रात जाऊस तर असंच करायचं आणि काय करतो मग? हा
संग काही न्यायचं नाही.
काहीच नाही न्यायचं, पण आता थोडं करावंच लागत आहे, पोटा पाण्याचं नको का?
हा हा.
हा
असं माझ्यासारखं आईस करायचं.
तुझी मजा आहे हो, आय छाप मध्ये फिरतो इकडं तिकडं, मजा आहे तुझी.
हा हा, आईस आईस करायचं, आईस करायचं. हा
मग काय म्हणतो बाकी?
काय नाही तुझं.
बाबा सगळं ओके आहे ना?
पण 2 मिनिटं आपल्याला पार्टी करायची 31 डिसेंबर.
झाली 31 डिसेंबरची पार्टी.
हा पण खंबे आणायची माझ्याकडे माझ्याकडे पैसे नाहीत.
असा लांब खंब्या आणि पण मस्त दोघं बसू.
हा हा मग काय?
मी आहे ना, मी आहे ना, मग मित्र कशाला आहे?
हा, हा, मग काय नाही. हा बरं कुठं बसायचं?
मस्त खंब्या बिंब्या आणू. कुठं बसायचं? त्या सखारामच्या वाड्यात.
हा, एकच नंबर, तिथं कोणच नसतंय. हा हा, हा, हा.
कोणीच येणार नाही तिथं.
लयच भारी बघा.
हा तर मस्त बसू, मस्त दोघच बास रे.
हा बरं अजून कोणाला घेऊया आपण? ती आहे ना एक, काय मला आठवत रे.
कोण कोण आहे भाऊ? तुझा मित्र असल
माझाच मित्र आहे ते आपलं.
त्यो तुकाराम म्हणतो काय?
हा तुकाराम, हा तुकाराम, हा हा.
अरे त्याला बी घे रे, त्याला बी घे.
<laughs> त्याला पण घेऊ.
ते कसं आहे?
हा बरं ती नव कोंबडी
हो कोंबडी झालं, कोंबडीचं बी नियोजन झालं झालं.
झालं का?
किती किलोची आणू पण? तिघ मानल्यावर 4 किलो आणि पीस पीस हा नुसते.
तिघं म्हणलं 4 किलो, 4 किलो पीस. हा आणि 2 मिनटं
त्या सखाराम म्हणन ते आपलं फ्राय ब्री तसं नाही, असं मस्त आहे ना त्याला, असं ते गारी गार काडकी असती का ते तसं बनवून घेऊ त्याला.
त्या. हा तसं नाही. हा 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 तसं.
हो का असं खायचं, हो का असं असं तसं नसतं का तसं.
हा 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 <laughs> एकच नंबर मग.
भेटत जा राव तू, भेटत नाही, दररोज जातो इथून मी, काय कळा नोकरी बिवकरीला लागला काय कुठं?
तू सारखं खेपाच मारतो तू काय? हा नाही राव, नाही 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 नाही.
खरं सांग, खरं सांग. नाही लागला असशील राव.
आता एक नाही ती मारले फक्त अंगापुरतं.
हा 90 बिंटी चालूच आहे. आपल्याला होईल का नाही काय?
आता वे?
हा.
माझ्याकडे नाही पैसे.
बरं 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 बरं, मग काय करू, मी टाकी तू लोकेशन मारू.
मी माझ्याकडे पैसे नाही.
काय ना बा, आता हे काय करतो, हे ट्रॅक्टर थोडा साईडला दाबितो, मग काय होईना गाड्या बिड्या आल्या जात्या.
तू किती ट्रिपा मारल्या सकाळच्या?
एकच झाले बाबा, काम धंदे राहते दुसरे बी, बगलातून माती निघली काम करून. हे बघ भावा, याचे केस कमी झालेले दिसतेत का?
मला नाही दिसत आता.
अरे बाबा काय सांग तुला, काम धंदे राहते.
हा, हा.
थांब 2 मिनिटं ट्रॅक्टर साईडला घेऊ दे.
तू साईडला लावा, नाही तर जाशील मला सोडून.
नाही नाही, हो इथं घेतो साईडला आणि मग नियोजन टाकू.
हा, साईडला घे. हा हा, लवकर.
हा हा
हा. ए, थांब ए, ए, थांब ए.
हा, साईडला घेतो, एक मिनिट एक मिनिट.
हा, थांब थांब.
अरे अरे हा, थांब थांब.
तू पाय गाडी उपसून मग. पाय पाय पाय. आला, आला.
अरे हाय हाय, मी नाही जात, नाही जात. ये, बसू चांगलं निवांत. हेच बसायचं का? काय काय नाही आणलं बा, काय पैसा नाही पाणी नाही काय काय पार्सलला पैसा नाही पाणी नाही, लय अवघड चाललंय सध्या.
काय आणलंय का नाही? पार्सल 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 बिर्सल आहे का नाही? पार्सल
तू चल ना, 90 बिंटी थोडी कर ना काहीतरी,
नाही ना पैसे माझ्याकडे.
काहीतरी केलं पाहिजे राव, तसं नसतं.
नाही माझ्याकडे नाही ना.
इतक्या दिवसातून जीवाचा मित्र भेटलाय, तर त्याच्याकडे यायचं का जाऊन?
ते तुकाराम पण गाठ पडला, पण तो पण मोकळाच होता. चला तुकाराम जाऊन येऊया, जाऊन येऊया तुकारामकडे.
हा, तो कराम करीन काहीतरी, जायचं काय नाही थोडीफार त्याला.
आपण ते माळकरी माणूस आहे पण नाही पितोय देव, ते मला सुद्धा माहित आहे.
मग चल टाकू त्याला टोपी मग.
हा, चला चला चला.
चल जायचं का?
हा, जाऊ जाऊ चला.
चला बरं.
पण त्याचं घर माहित आहे ना?
अगे इथून जायचं. गाड्या बघ रे, हो जायचंय ना, तिसरंच व्हायचं कुठं ना. काय म्हणतो मग, बाकी काय चाललंय? चल बरं जाऊ. बघ रे पहिलं तुम्ही घरचं असं.
कुत्र मित्र बघ भाऊ.
हा,
ए तुकाराम,
तुकाराम, ए तुकाराम,
बोला ना, बोला बोला.
बसला दार लावून.
काय चाललंय?
आणि काय 31 डिसेंबर आहे, काय बेणं
काय नाही, काय कर
31 डिसेंबर आहे,
बेणं आहे का काय? हा काय
आहे ना, आहे ना,
काय नियोजन आहे का नाही?
काय चला ना.
आहे ना. काय करायचं बोला.
पार्टी बिर्टी
लगेच लगेच विचारू, घरी विचारू, घरी विचारू, घरी विचारतो ना.
हा, अर्धे अर्धे हाणू. हा आहे का, आहे का मंडळ आहे काय?
आहे ना.
हा
नाही नाही,
हळूच बोला, हळू हळूच बोला.
हा,
प्लॅन फिक्स करा आपला, हळूच बोला.
काय करायचं, कुठे जायचं?
बोला ना, काय घ्यायचं?
पण ते वाड्यावर जायचं आहे.
काय घेऊ ना 90 90.
कोणाकडं कोणाकडे जायचं?
काय नाव म्हटला तू?
काय ना तिथं.
ते तुकाराम, हे सखाराम म्हणते तुकाराम,
चला, तो आपला जोडीदार आहे, त्याच्या आईला तो
आहे
पण ती 90 90
काय म्हणतो, काय घ्यायचं त्याच्याकडून? त्याच्याकडून काय घ्यायचं?
खांब्या घ्यायचं जुळला पण
खांद्या घेऊ ना.
पायात घालू का तसं घेऊ? पायात घालू तसं घेऊ?
नाही पाय घालावं लागेल ना,
पायात कशाला लागते?
घालावं लागेल,
घालून द्या, घालून द्या,
नाही.
घालू द्या. येडे तुम्ही
घालून द्या.
घातल्याशिवाय जुळत का?
हा चला चला चला,
हो.
काय बूट? हा
अरे भाऊ, लक्ष्मी ती दार्जिन आहे, काम एकदम ओके.
तसेच पाहिजे.
हा,
हा.
हा, चला.
कुठे देऊ पण जायचं कशा पण?
चला
बरं, पैसे आहेत का?
अरे पैसा काय लागत का तुम्हाला?
हा.
पैसा नाही लागत, चला.
पैसा लागन ना, तांब्या घ्यायचा म्हणलं पैसे.
पण जायचं कशावर? आता थांबा, आपल्या वेळेस त्याच्याकडे.
हा आहे का?
हा, आपलं उद्या आणून त्याला माल त्याच्याकडे आधी.
अय पण कोणला म्हणू नका रे भाऊ, नाही तर.
हा, म्हणजे मागच्या सारखं यायचा बोकडे आपला जाळ परत.
हा म्हणू नका रे भाऊ, नाही तर माझ्या घरी कळालं ना भाऊ, दांडे काढीत भाऊ मला. चला चला. बसा आता. नियोजन करायचं म्हणलं.
हा.
हा, काय कसं नियोजन आहे आता?
बरं आहे.
हा
दत्ता, ती माळकरी माणूस बरं का.
हा, काय नाही, 90 तरी जमन जमन.
ती हा. हा, मटन बिटन नाही काय?
पण सांगायचं नाही कोणाला,
नाही नाही, सांगायच नाही कोणाला.
हा, सांग. हा. नाही.
सांगायचं नाही तरच घेईन, नाही तर मग
हा.
हा
हा.
तुमच्या आईला मागच्या वेळेस मला गोळ घ्यायचा, तुम्ही
हा.
ये ये मी नाही,
थोडे घे थोडे घे म्हणले
नाही नाही
ये ये ये
आणि केला कार्यक्रम.
नाही, सांगणार नाही, नाही नाही सांगणार नाही.
नाही नाही. आणि माझ्या बी घरी सांगू नका रे भाऊ, लय मारते मला तो.
नाही नाही. हा.
मला पांढरं द्या फक्त, म्हणजे असं थम्सअप सारखं करून द्या.
हा हा हा. ऐ जाऊ द्या राव, मला माया माग उद्योग आहे, ती करा नियोजन ती.
नियोजन करू, 2 मिनिटं बसा तुम्ही.
काय बसा, माया माग काम राहते.
मागच्या सारखं आहे ना, मागच्या सारखी पार्टी फेल नाही झाली पाहिजे.
नाही होत.
याच्या आईच्या याला कायमच काम आणि काम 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 आहे, निवड काम. याच्या आले कसे झाले हातपाय?
अरे मग कामच तेवढं राहतंय सखाराम, काय सांगतो तुला.
हा, काम का काम का का. हा, हाडाच्या काढून बुवाचा तुंतुना झालाय तुझा.
आणि ती पार्टी झाली ना.
अरे काम खरेच करीचा खात जा काहीतरी मग.
नाही झालाय बरं का, बरोबर आहे, पण ते आता काम तर करावंच लागतंय ना.
ए शिरप्या सांग याला.
शिरप्या काय म्हणतोय?
अरे अरे, ऐक जरा.
हो.
संघ काही न्यायचं नाही.
अय, आपलं
नाही नाही
संघ काही न्यायचं नाही.
खर्च माझा,
होय.
नाही, मी नेणार आहे संघ.
खर्च माझा,
सखारामकडे पैसा लय आहे बरं का.
खर्च माझा,
पैसा आहे सखारामकडं, आहे
पैसा आहे, पैसा आहे
खर्च माझा.
पैसा.
सगळा.
नियोजन करा, नियोजन करा
ए, दारूचं सगळं नियोजन सखारामकडे बरं का.
सगळं नियोजन. तू खा.
दारू सगळं नियोजन
सगळं सगळं.
हे कसं आहे, खाऊन पिऊन काला सोना आहे, काला सोना.
हा.
हा.
हा मग खात जा जरा,
हाय हाय हाय.
सखारामकडे सगळं नियोजन बरं का.
खात जा.
नाही खात जाऊ, खा आता खाऊ ना
हा,
हा हा.
31 डिसेंबरला काय मटन
पार्टी पार्टी झाली पाहिजे,
आणि तू काम काम सारखं म्हणू नको.
बिटन मस्त. हो.
संघ काही न्यायचं नाही.
नाही नाही, तो बरोबर आहे.
हा हा.
नाही तर बांधून.
बरं हे झालं का जायला? मला माया माग उद्योग आहे.
आणि ती जाशील एकलाच प्राण्या माझ माझ म्हणून.
मागे मागे म्हणून
नियोजन करा राव.
कोंबडीचं नियोजन करतो ना.
हे असं करूया, कोंबडी बरं का.
हो.
त्या वाड्यापाशी लय कोंबड्या आहेत त्या.
तो पलीकडल्या ना लय कोंबड्या.
हा, ते धरू आपलं.
पार्टीचा बेरंग झाला नाही पाहिजे. आता 3 कलर एकत्र आलेत.
नाही नाही, हा तीन कलर
ए,
हा,
आले.
रंग्याचा बेरंग नाही
तीन
नाही
करणार आम्ही.
रंग,
नाही हो.
हा
हा
हा कलर सारखे आहेत भाऊ, आणि
हा
हा नाही हो.
पार्टी तडक झाली पाहिजे आता.
हा, कडक मध्ये.
पण ते 31 डिसेंबरचा भाऊ वाटा नका घरचे.
काही नाही होत, काही नाही होत.
हा हा, तेवढा आहे.
हा,
लग्न नाही काय सांगावा शिरप्या,
आहे, होईल होईल, ए, होईल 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 होईल.
आपल्याकडे भारी कोंबडी. चल हा, पार्टी दिवशी
लग्न नाही काय नाही.
ए, लग्न होईल, लग्न होईल, लग्न होईल, सगळं होईल.
पार्टी.
हा हाय काय एखादी पोरगी?
पण कुणाला सांगायचं नाही.
अय,
माझं लग्न नाही ना.
आपण सांगायचं ना कुणाला ही पार्टी केलेली.
माझ्याकडे भारी कोंबडी आहे.
हा
हाय का
हा,
हा, मग काय.
झालं?
दोन पायाची कोंबडी अशी उडत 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 कोंबडी अशी उडत उडत.
महाराज, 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 काय 31 डिसेंबर आले जवळ महाराज.
काय
महाराज पार्टी.
हा, पार्टी नियोजन.
काय आहे की नाही जोडला?
31 डिसेंबरला पार्टी करायची.
हा, तुम्हाला यायचं की नाही?
बर बर. हा, यावं लागेल मला, यावं लागेल.
हा
यांना म्हणलं बाबा ना करू,
हा
बोबट ना करू लई.
माय लग्न नाही येत तर.
हा.
31 डिसेंबरला आम्ही अंधारात बसतात, अंधारात
हा. हा.
अंधारात.
काळा काळा तीन काळा एकत्र आल्यावर पार्टी होईल.
पार्टी जबरदस्त होईल.
हा.
पार्टी एक नंबर होणार.
ए थांब थांब थांब. आता सकारामनं खर्च केला दारूला बरं का.
हा बरोबर.
आपल्याला कोंबड्या चोरावं लागतील.
मग पैसे कोणाकडे येत? ती एक काम करू, कोंबड्या तर चोरूनच आणू.
माझ्याकडे पण नाहीत बाबा. हा, मग काय करायचं? पण कुठनं?
कुठं दगडूचा वाडा आहे ना, लय कोंबडी मोठा.
हा, सापडेल का?
हा सगळं होतंय मी असल्यावर.
आपण ती धरावं लागेल, पळून पळून धरावं लागेल पुन्हा.
सगळे माणसं बघू कोण कुठं आहे काय आहे, आणि सगळे जाते आता ज्याच्या त्या मार्गाने.
हा हा,
दोन तीन मोठ्या कोंबड्या चोरून आणू. आता साख्याकडे तर दारूचा खर्च गेलाय,
लय नको चोरायला, तीनच म्हणजे तीन.
तिघांना तीन. हा
हा <laughs> मग काय?
करू तेवढं कांडच करून येऊ आता.
हा हा, काय घरातलं मसाला नेऊ, साक्याला सांगू पातेलं बितीला आणायला आपलं सगळं.
हा साख्या पातील आणि दारूचा खर्च, आणि आपण कोंबड्या चोरून मसाले आणून तुया घरून माया घरून थोडा थोडा जाऊ दे चल.
हा खर्च. हा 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 31 डिसेंबर साजरा करून जाईल.
साजरा तर होणारच आहे, आहे का नाही?
हा मग काय?
ओके
हा चालतंय.
चालतंय चालतंय. शिरप्या शिरप्या पलीकडून होय, सोडायच ना आता गावात कोणी दिसणार.
अरे तिकडे तिकडे तिकडे.
बघ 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 शिरप्या,
अरे धर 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 धर.
शिरप्या पलीकडून पलीकडून शिरप्या.
बस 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 थांबा. इथं कोंबडी आत आत घुसली.
अरे शिरप्या, अरे लय कोंबडे आहेत.
अरे इथं, अरे दाता, इथं तर लय कोंबड्या आहेत त्या. अरे हे कोण आहे?
कोणी बघ बरं हाय का नाही?
कोण आहे का? इकडे तिकडे बघा.
चल चल चल, कोणी यायच नाही ना रे भाऊ.
हे वाजवू नको दरवाजा, दरवाजा वाजवू नको.
दरवाजा लावून घे, दरवाजा लावून घे.
लावून लावून घे, लावून घे, लावून. थांब थांब थांब, कडी लावू दे. कोण येते का बघा.
अरे लय कोंबड्या शिरप्या, दोन न्यायच्या का का एकच?
नाही नाही, बघू आता यातली कुठली मोठी बघून घेऊया. अयो, कुठली धरायची
अरे बाबा बाबा लय कोंबड्या रे. तो घ्यायचा का लाल्या?
आता कुठली? हा हा, त्यो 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 धर लवकर लवकर धर, लवकर धर.
हा हा बघ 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 शिरप्या बघ.
धर. अरे अरे
अरे लाल्या इकडं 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 शिरप्या बघ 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 बघ.
अरे धर. अरे धर. एकच नंबर. एक एकाच पकडतो.
बाद झालं तू येईल.
हा थांब, मी बघू दे, मला बघू दे, मला बघू दे, मला बघू दे.
मालक आल्यावर काय करायचं?
नाही तर अजून घेऊ.
घे घे घे
अरे कळा नको त्याला.
घे
थांब थांब थांब, ये पुढे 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 पुढे.
घे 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 घे. बस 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 बस.
आणि त्या गावात.
अयो. अयो.
मार मार
ए, कोंबड्या कोंबड्या झाल्या. ए, तिघा, तिघाला तिघा.
तिघांना ए, अरे वळा तुम्ही.
ए, ए, अरे वडा.
हो हो हो
गप, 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 गप. गप, गप.
हो, मी खाणार रे भाऊ.
ए, ए, काळ्याला काळं देऊया बरं का.
हा? हा.
काळ्याला काळं देऊया. मला काय?
सखारामला दिलं.
हा हा, काळ्याला काळं.
ए, नाद नाही करायचा आता.
हा, हा, आता एकच नंबर.
एकवीस नंबर.
थांबा, एकच नंबर काम झालं.
एकच नंबर काम झालं. चलायचं का?
जाऊया.
हो हो, हे थांब थांब.
ए, हळू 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 हळू.
माग धर बाबा. आहे काय हे कोंबडा? ए, लावून घे त्यांना, कळायला नाही पाहिजे.
ए थांबा, लावून घे.
लावून घे, लावून घे, लावून घे. चल पळत कोणी बघ.
ए, हाताचं काय लागलं असलं तर ह्याला हातात.
नाही नाही नाही. हा हा हा, ओके. चल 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 चल.
ए, लय भारी झालं, लय भारी झालं.
कामच झालं रे. 31 डिसेंबर. सखाराम कर, चल ना. दाखवून त्याला काय आहे, काय नाही. हा? चल सखाराम कर.
सकाळ दाखवूया आता.
सखाराम दाखवू ना.
तीन आणले, तिघांनी तीन.
सखाराम.
ए सखाराम, ए, तुझी बायको लय बिझी आहे बरं का, बायको फिरती या.
ओय सखाराम.
सखाराम आहे. हो सखाराम.
काय?
ए काय रुपया.
हो.
येतोय कसला माल आणलाय तुम्ही?
अरे कसं आहे?
पैसे देऊन आणलाय रे भाऊ.
पैसे आणले.
हा, पैसे देऊन आणलाय तू.
हा. ए, ही तुला काळ बर का.
अरे कोणाच्या वाड्यातून आणला तू?
ए, ही काळ तुला.
मला नाही लागत बाबा.
नाही नाही, काळ तुला बरं का.
हे मी खाणार.
रे हे माझा.
हा.
ए, नाही रे, माझा आहे
नाही,
हे माझा आहे,
ते.
हे काळ तुला.
ए, बरं एकत्र करू तिघं खाऊ ना
माझा आहे.
एकत्र करू.
तिघ.
हा.
बरं, कोणाच्या वाड्यातून आणलाय?
नाही रे, पैसा देऊन आणला.
कोणाच्या वाड्यातून आणलाय?
अरे हागला रे, हागला इथंच.
अरे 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 अरे
अरे अरे अरे अरे, हागला रे, हागला.
पुसून घेतो मी.
चला, हागू नका ना आता. याला कोण आपण हागू, याला कोण आपण हागू आता.
हा, हेच खायचं ना, हागायला झालं बघ आता.
हा.
चला वाड्यावर, चला आता डायरेक्ट वाड्यावर.
हा, चला वळव,
चला चला.
चला वाड्यावर या आता, वाड्यावर या, चला.
चला चला.
पण ते कोणी बघणार नाही ना?
घालून आतमध्ये.
वा.
साऊंड बंद.
हा.
चला.
हा चल, हे गपचूप.
आवाज.
माहिती का, आपण ऐकलं नाही का ती मागाशी?
हा हा, ते माणसं, हा हा.
आठवतंय का? अरे ते 31 डिसेंबर साजरे करते म्हणजे पार्टी.
मग मग आपण तर लय करू, अशा काही करू.
कोणाच्या त्या तुकारामच्या वाड्यात. तू माहिती का तो वाडा, आपण तेव्हा गेलतो संडासला पाठ पाठ पळायला, माहितीये का?
हा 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 हा, आत्ता गेलतो ना का? हा हा, संडासला. हा हा, माहिती.
आपण बी पार्टी करू, आपल्याला खूप कोंबड्या घेतलं बघतोय.
हा, 10-15 पोरं गोळा करून काही कोंबड्या आणून पार्टी करू.
मग 31 डिसेंबर मग आहे ना, मग तयार आहे, तयार आहे.
हा हा, मग तयार आहे.
असं
मग आता पोर होते ते पारा बसलेले, ते त्यांना बोलून आणून आपलं तयार करू.
अरे मागाशी होते आपल्या आपल्या आत्ता कळालंय.
हा.
पोरांना नको सांगाय, पोरं ना त्यांच्या घरी सांगितलं ना आपले पुंगे वाजन मग.
नाही, त्यांना सांगू, घरी सांगायचं नाही, आपलं आपलं करून तयार करू.
हा, खंबी आणायचे नको, आपण लहान लहान स्प्राईट थम्सअप तेच ना मग.
हा, खंबे नको, येड आहे काय? थम्सअप थम्सअप, हा तिचं आणून करू असं एकदम मस्त पैकी.
कसे खायचे माहिती का? खंबी आणायचे का?
हा.
हा.
नको राव.
कशाला राव, आपण टेस्ट कर बघू. तू थम्सअप वर तू कोणाला कळते आपण 10 रुपयाला घरी आल्या लिंबाच्या पाल्याने दात घासू, कोणाला काय कळतंय?
चा करू त्याला. हा, लिंबाने कडी पात तिच्या अशी अशी
मला घरचे तर कोण काय नाही म्हणायचं.
गोदळ येतोय, मास्क लावायचं तोंडाला, असं झोपायचं.
अरे कोण कुठं थांब, कुठं करायचे नियोजन? थांब थांबा, म्हणजे तुकारामच्या वाड्यात करणार तो.
होय, थांब, मला माहिती नाही. ती नको, इकडं माळा बघ, असं एक असं ही झोपडी आहे आणि त्याच्या माग चांगली निवारायला जागा आहे.
झोपडी तिथं नको. तू वर तर माहिती का, तू वर पट्टीत पट्टीत तिथे एक घर बांधलेलं आहे तिथं वर.
हा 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 बराबर कडाला जो, हा हा, बोऱ्यात झाडे. हा हा हा, मी मसाले आणतो आणि ना
मी लय घेऊन येतो, मी भात आणतो बरं का, भात आणि तीन आणतो. पोरं लय आणतील, पोरं कोंबडे आणतील.
हा अरे तू
कोंबडे कोंबडे करून आणायच्या.
कोंबड्या होय, काहीतरी टाऊक बघावं लागल आणि 10-15 गोल करू.
मी आठवतो, थांबा, आताच आठवतो. होय थांब, चिल्लर गँग बोलतो.
हा, आरणे सुफियान.
सावरे गौरे बाबले आरणे सुफियान.
हा, होय, त्याकडे फोन आहे का पण?
हा.
फोन आहे का त्याकडं?
हा.
कोण कोण ठेवला होता?
अरे मम्मी गेली कामाला, कोणाला घरी माहित काय, मी एकटाच आहे.
आला आला मग चल, फोन पाटकून, चल चल.
ए बघ आपले मित्र कसे तर बघा, याला बघित पाहिलं.
हा, बाई आता मैत्री आपली.
ए सावऱ्या गौऱ्या, अरे सुफियान बाबल्या जा आजे.
ए गौरी, बाबल्या, चला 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 चला, या या रे, या कुठं लपून बसले
ए आपले मित्र असे तर याला बघित पाहिलं.
हा, ओय, तुम्हाला माहित आहे का?
थांबा थांबा थांबा, इकडून ये काय तुम्ही, इकडून ये.
ओय, इकडून या, पुढून या बाया. बरं का,
होय सावरे, तुला माहिती आहे का 31 डिसेंबर पार्टी करायची म्हणजे करायचीच. हा शाळा असू दे, गेली तर गेली शाळा, शाळेत काय शिकून काय फायदा होतोय? मोठ्या माणसांनी कोंबडी ठेवलं, कोंबडी आहे आणि आपण काय ठेवायचं? बोकाड. अरे तुम्हाला
पण तुला बोकडाचं ठिकाण कुठं आहे माहिती आहे तुला?
अरे मला माहितीये बोकड बोकड. अरे बोकड आहे, असंच अध्यक्ष असतो. चल मी तुला बरोबर दाखवतो बोकड पुढे. कोण नाही ना, चल चल चल. बोकड भेटलं ना मग बाद झालं. मी इथून बघतो. घर लावलेलं आहे, चला कामात झालं एकदम. आता हे चांदवाल बोकड आहे. इकडे इकडे सगळे तसं नको.
थांबा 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 थांबा, स्टॉप करा, स्टॉप करा.
अय. अरे याला घेऊन जाऊ.
स्वतःच्या घरी ठेवू आपण बोकाड.
दिलं बाबा मोबाईलकडे बघतोय काय बघतो. चल हे उचलू सावऱ्या. याला मध्ये समोर पटकन. आजा भेटलं निवेदन. अरे सोप्याकडे आपलाच मित्र आहे. अरे अरे सोपे पसरलाय सोपिया माकडे काय उठत बसतो पसरतो.
काय रे?
दिवस रात्र झोपतो.
नाही, थोडा डोळा लागला. काय काम आहे?
बस थरती फरसाठी बोकड आणले.
दाखव रे.
कस काय मग? होय, आम्ही चोरून आणलेलं आहे.
हा.
हा, पण आता हे मला एक बोलायचं म्हणजे तू आमची जबाबदारी ना आता.
हा.
आम्हाला 5 किलो मटण दे.
पाच काय, तुला 10 किलो मटण देतो रे, जातो दुकानावर.
पण ते बोकड.
ओय, कलर आहे ना, हा चांगले. अरे या खंड्यानी सावऱ्यानी येड्या जातीच्यानी आम्हाला सोनं आणून दिलंय. त्यांना आहे ना 31stला आहे ना 10 किलो मटण द्यायला लावतो बाप्पाला. आणि हे ना लाख 2 लाखाला जाईल एकदम परफेक्ट. हा, याला कलर तो नाही ना, तो नाही नाही, चंद्र आहे राव, चंद्र वर टिक्का पण आहे. अजून 1 लाख वाढत आहे, 3 लाखाला जाईन. ये माझे बापू. जाऊ दे.